खुसखुशी आणि चवीला
खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्यात एकदम छान पैकी.
नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी स्पेशलच्या तिसऱ्या भागात. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत शंकरपाळ्या कशा बनवायच्या. 1 किलोच्या प्रमाणात आपण ह्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर आता आपण साहित्य बघून घेऊयात. 1 किलोच्या शंकरपाळ्यांसाठी आपण 1 किलो मैदा घेतलेला आहे. हा पूर्णपणे 8 वाटी मैदा आहे. त्यानंतर 1.5 वाटी साखर आपण इथे घेतलेली आहे. पुढील प्रमाणात आपण 1.5 वाटी दूध घेणार आहोत आणि 1.5 वाटी तूप घेणार आहोत.
तूप घेणार आहे.
इथे चवीनुसार मीठ आहे आणि इथे वेलची पूड आहे.
बस.
तर अशा प्रकारे हे आपले 1 किलोचं साहित्य आहे. आपण आता कृतीकडे वळूयात. तर सर्वप्रथम आपण एक पातेला घेणार आहोत. या पातेल्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी घालून एक मिश्रण तयार करायचं आहे आणि त्या मिश्रणातच आपल्याला आपला मैदा मळून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी आपण 1.5 वाटी दूध इथे घेणार आहोत.
आता हे झालं ना, दूध, हे तूप.
1.5 वाटी दूध. दूध थोडं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये, आता हे 1 वाटी आहे पण हे न वितळलेलं तूप आहे. जर तुम्ही पूर्णपणे वितळलेलं तूप घेणार असाल तर तुम्ही मोजून 1.5 वाटी घ्या. आता हे आम्ही एका वाटीमध्येच न वितळलेलं तूप घेतलेलं आहे, म्हणजेच 1.5 वाटी.
हे घट्ट तूप आहे, घट्ट तूप आहे.
मध्यम आचेवर हे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर ह्या मिश्रणामध्ये आपण घालणार आहोत 1.5 वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता.
गोड, हा गोड करा.
ज्यांना जास्त गोड हवंय त्यांनी जास्त साखर, 2 वाटी साखर घेतली तरीही चालेल.
चालेल.
आता हे मिश्रण आहे आपण चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया.
साखर चांगली वितळली पाहिजे त्याच्यात,
ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे दुधात आणि तुपामध्ये. आणि चवीनुसार आपण वेलची पूड टाकून घेऊया. हलवत राहूयात जेणेकरून आपली साखर पटकन विरघळेल.
विरघळली पाहिजे. हा,
आणि मंडळी लक्षात ठेवा, हे मिश्रण जे आहे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच ते पिठात मिक्स करायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, दूध आणि तूप एकजीव झालेलं आहे. आता हे आपण मिश्रण 5 मिनिटं थंड करून घेणार आहोत पूर्णपणे आणि ते मैद्याच्या पिठात आपण मिक्स करून घेणार आहोत.
पंखा लाव, थंड झालं.
आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, ते आपण आता मैद्यात मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडंच मळते.
दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता. पाणी वापरल्यामुळेही शंकरपाळ्या छान होतात, पण जो क्रीमी फ्लेवर आहे तो आपल्याला दुधामुळे येतो, त्यामुळे आपण पाण्याऐवजी दूध वापरलंय.
थोडं टाकायचं पाणी असं.
पीठ मळताना चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
आपण मैद्याचं पीठ हे मिश्रणात आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. अगदी मध्यम ह्याच्यामध्ये आपण मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण पोळ्या लाटून त्याच्या शंकरपाळ्या कापणार आहोत आणि त्या तळून घेणार आहोत.
असंच बनवू बोलते.
मध्यम आकाराची झाल्यानंतर त्याला लेअर येण्यासाठी आपण ही चपाती अशी दुमडून घेऊ. एक दाखवते मग पुढची वाली पण.
हा, तेच बोलते.
हे असं झालं ना, असं हे पूर्ण हे करा.
हम्म, हम्म.
हा आता हा जो गोळा आहे ना तो उभा लाटा.
असंच लाटू.
हां, म्हणजे जॉईन करा बाजूने, ते तो एकत्र करा गोळा. अशा प्रकारे आपण पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे.
हा.
आता त्याच्या चारी बाजूने हे जे आहे ना ते आपण काढून घेऊयात.
हम्म. अशा मधला भाग घेऊ. हा.
तर अशा प्रकारे आपण आपल्या शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. तेलही छान तापलेलं आहे. तर आता ह्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊ.
मस्त लाल झाले एकदम. हा, अशा बरोबर करत होते. चांगलं आहे, करा. बरोबर करत होते.
तर अशा प्रकारे आपल्या ह्या 1 किलो प्रमाणाच्या शंकरपाळ्या अगदी क्रीमी अशा फ्लेवरने रेडी आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला मस्त लेअरही दिसत आहेत. आपण त्या प्रकारे त्या कापलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही अशा पद्धतीने शंकरपाळ्या बनवून नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.
खुसखुशीत खुसखुशीत आहेत त्या.
खुसखुशी आणि चवीला
खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्यात एकदम छानपैकी.
आणि खुसखुशीत चवीला झाल्या.
मस्त 1 किलोच्या बनवून खा सगळ्यांनी.
तर